F for fish.
हे पहा, आता अंजलीला लाडी गोडी लावून डोकं विसरणं चाललंय. अंजली ऐकायला नव्हती, इकडे तिकडे पळू लागली.
G for goat.
हे पहा, तिला लावून दिली ABCD फोनमध्ये, ती पाहू राहिली आता.
H for hen.
आता मी तिचं डोकं विसरू राहिले, तिचं झिट्टो काढू राहिले. अंजली म्हणते, काय म्हणते?
I for ice cream.
आई.
आईस्क्रीम एक मला, एक दादाला.
हा,
J for
ice cream.
Anjali म्हणती आईस्क्रीम एक मला एक दादाला.
jug.
अंजली म्हण त्याच्या माग म्हण. दुसरं बंद झालं, दुसरं लावून देऊ अंजलीला. कोणतं लावायचं तर? अंजली संडे मंडे म्हणती. म्हण अंजली.
Sunday, Monday, Tuesday.
पा, अंजली कशी संडे मंडे म्हणती. आता अंजलीला बालवाडीत नेऊन घालायचंय.
Tuesday. Sunday, Monday.
अंजलीचे वल्लेच केस पाहू शकता तुम्ही.
A for apple.
तसंच तेल लावलंय, तसंच डोकं विसरणं चाललंय. आता झालं अंजलीचं डोकं विसरायचं.
B for ball.
आता अंजलीला रबर लावायचं.
One.
हे पहा.
C for cat.
C, C for cat.
Anjali तर आता बालवाडीत जाईल ना अंजली?
D for dog.
Anjali, बालवाडीत जाशील ना?
काय? हा.
हे पहा, Anjali हा म्हणून राहिली.
E for elephant.
आवरलं आता अंजलीचं, झालं आता. आता अंजलीला पावडर लावायचंय.
F for fish.
Anjali, powder लावायचंय ना?
हा.
हे पहा.
G for goat.
Anjali, ABCD म्हणताय बरं, मी Powder पाहते.
A B C.
हा, हे पहा.
I for ice cream.
Anjali पहा कशी शांत बसली पावडर लावायच्या टायमाला.
J for jug.
म्हण अंजली त्याच्या माग. हे पहा.
Cat.
इकडं मपल्याकडे पहा अंजली. हा, हे पहा, लावलं अंजलीनं powder.
A for apple.
A apple.
आता अंजलीला बालवाडीत नेऊन घालायचंय. झालं. आता अंजलीला टिकली लावायची छोटी बारीक.
B for ball.
Anjali, तू टिकली आवडती ना?
हा.
हे पहा, Anjali हा म्हणती.
C for cat.
हे पहा, हा, हे पहा, लावली अंजलीला टिकली.
D for dog.
लागली का नाही ती? ती टिकली नाही लागली. आता आपण दुसरी लावू.
E for elephant.
ते रे रे, टिकली निघाय ना.
F for fish.
हे पहा, लावली आता अंजली. तिकडं पाय. हे पहा, टिकली लावली आता अंजलीनं.
G for goat.
झालं आता. आता काय करायचं अंजली? आता lip balm लावायचा अंजलीला.
H for hen.
हा, आकारा. हे पहा, अंजली लावलं लिप balm.
I for ice cream.
आता झालं. आता अंजलीला बोट घालायचे हातामध्ये अंजलीच्या.
J for jug.
Anjali, हात कर. तू म्हण ना, ते काय म्हणते तर.
Jack.
हा, बंद झालं. चालू करून देऊ आता. हा, हे पा. हा, हे पा, आता म्हण अंजली.
Sunday,
झालं आता अंजलीचं आवरलं. आता पाहता अंजलीचे पप्पा अंजलीला बालवाडीत नेऊन सोडायले. कामीत आता राहते का नाही, चालली आता. ते पण आपल्याकडे येऊ राहिली, रडू राहिली. तरी तिचे पप्पा आता उचलून घेतलं तिच्या पप्पानं. ते पा रडायली, राहते का नाही काम ती. आता हे पाहू शकता तुम्ही. आता मला घरातलं काम आवरायचे. हे रॅकचे बासनं इथं, हे घासून काढायचे. तर आता हे बरेच दिवसापासून घासले नाही, मी घासले होते एकदा, पण आता परत घासायचे. तर हे पाहू शकता तुम्ही, हे पाहे बासनं. आता परत एकदा हे बासनं घासायचे. घरातलं सगळं काम आवरेले नुसते. आता हे एवढं आवरून घ्यायचे. पाहू आता पुढच्या व्हिडिओत भेटू आता.